पदोन्नतीत घोटाळा करणाऱ्यांचे चौकशीचे आदेश, बिरसा फायटरच्या निवेदनाची दखल. तत्कालीन शिक्षणाधिकारी सतीश चौधरी व प्रशासन अधिकारी सुभाष मारणार यांची होणार चौकशी. नंदुरबार जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागातील सुभाष मारणार प्रशासन अधिकारी व तत्कालीन शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री सतीश चौधरी यांनी शासनाची अधिसूचना, शासन निर्णय, न्यायालयाचा आदेश डावलून घोळ करून सेवाज्येष्ठ मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती न देता वंचित ठेवल्यानं संबंधितांवर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद मधील कलम तीन एक जी, तीन एक एस, तीन दोन सात नुसार गुन्हा दाखल करून सेवेतून बडतर्फ करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आलेली होती. या निवेदनाची दखल घेऊन उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार यांना दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी चौकशीचे आदेश दिले. या प्रकरणाची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे पदोन्नतीत घोटाळा करणाऱ्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले. मनोज सोमनाथ साळवे, केंद्रप्रमुख, मालपाडा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार हे जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागात सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वदला प्राथमिक शिक्षक म्हणून सेवेत लागले. त्यांना सेवा ज्येष्ठतेनं जिल्हा परिषदेनं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार आठ रोजी केंद्रप्रमुख पदी पदोन्नती दिली आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेनं सन दोन हजार एकोणीस मध्ये विस्तार अधिकारी शिक्षण पदी पदोन्नतीसाठी सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध केली होती. त्यात अनुसूचित जातीचे दोन, अनुसूचित जमातीचे चार कर्मचाऱ्यांचे आवश्यक कागदपत्र जमा करण्यात आले. परंतु नवीन यादीत मनोज साळवेपेक्षा शैक्षणिक पात्रतेत व सेवा ज्येष्ठतेत सर्व सवर्ण कनिष्ठ कर्मचाऱ्यांचं नाव वरच्या स्थानावर ठेवून अन्याय करण्यात आला. डिसेंबर दोन हजार बावीस तेवीस मध्ये नियमबाह्य व चुकीची पदोन्नती प्रक्रिया राबवून त्यांच्यापेक्षा सेवा कनिष्ठ केवळ ओपन कॅटेगरीच्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ दिलाय. त्यांची केलेली पदोन्नती ही शासन अधिसूचनेतील निकष, मार्गदर्शक तत्व, शासन आदेशातील तरतुदीनुसार खालील निकष नियमाप्रमाणे चुकीचे आहे. केंद्रप्रमुख या निम्न पदाचा विचार केला नाही. शासन आदेशानुसार शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं नाही. केंद्रप्रमुखांना डावलून मुख्याध्यापक पदावर कार्यरत असलेले आरती शिंपे, ज्ञानेश्वर मगन चिते यांना नियमबाह्य पदोन्नती दिली आहे. आता पुन्हा कैलास लोहार व संजय पाटील यांचं नाव पदोन्नतीसाठी निश्चित केलंय. संजय मच्छिंद्र पाटील यांची नोकरीची सुरुवात तारीख सेवा पुस्तकात सात फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद असताना खोटी तारीख व नियमबाह्य दस्तऐवज आधारे खातरजमा न करता शिक्षणाधिकारी सतीश चौधरी व प्रशासन अधिकारी सुभाष मारणार यांनी पदोन्नती दिली आहे. यादीतील अठ्ठावीस नंबरच्या कर्मचाऱ्यांना वगळून एकतीस व सत्याहत्तर नंबरच्या ओपन कॅटेगरीच्या कर्मचाऱ्यांना मनानं पदोन्नती दिली आहे. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पदोन्नतीपासून जाणीवपूर्वक व षडयंत्र करून वंचित ठेवलाय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, अक्राणी, नंदुरबार.